छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिखलदरा तालुक्यातील जामली आर या गावामध्ये घरोघरी सर्दी, ताप, खोकला आणि अतिसाराचे रुग्ण वाढलेत. त्यामुळे मागील वीस दिवसात दहा लोकांना आपला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यानुसार माहिती प्राप्त होताच आज खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी तात्काळ प्रभावाने जामली आर येथे घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. प्रत्यक्ष पाहणी दरम्यान स्थानिक जामली येथील पाण्याचे मुख्य स्रोत अनेक कारणांमुळे दूषित झाल्याचे खासदार बळवंतभाऊ वानखडे यांना आढळले. त्यामुळे दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. उपस्थित संबंधित पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी शुद्ध पाणी पुरवठा होणारी दृष्टिकोनातून लगेचच उपाययोजना करण्याचे आदेश दिले. टेंभुसोंडा प्राथमिक आरोग्य अंतर्गत या गावामध्ये आरोग्य यंत्रणा रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी आपली परिपूर्ण मेहनत करण्याचं चित्र दिसून येत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत चाळीस गावांचा समावेश आहे. तीस ते बत्तीस हजार आदिवासी लोकसंख्येचा डोलारा या आरोग्य केंद्राच्या भरवशावर असून आरोग्य केंद्राची ओपीडी दररोज दोनशे ते अडीचशे आहे. त्यामुळे औषधांची मागणी जास्त असून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून पुरवठा कमी केला जात असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे येथे काम करणारी आरोग्य यंत्रणा सुद्धा हतबल झालेली दिसून येते. प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा साठा कमी असल्यामुळे रुग्णांना बाहेरून औषधे आणण्यास सांगितलं जात आहे. जामली आर या गावामध्ये मागील काही दिवसामध्ये सर्दी, ताप, खोकला आणि अतिसाराचे रुग्ण वाढले आहेत. अशातच मागील वीस दिवसांत दहा रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. जामली आर या गावाची लोकसंख्या बावीसशेच्या वर आहे. गावामध्ये एक उपकेंद्र असून वर्षापासून येथे कायमस्वरूपी आरोग्य सेविका नाही आहेत. तसेच कंत्राटी आरोग्य सेविकाच्या भरवशावर आरोग्याचा कारभार सुरू आहे. या आरोग्य केंद्रामध्ये वीज पुरवठा उपलब्ध नसल्यामुळे रात्री येणाऱ्या रुग्णांना घरी परत जावं लागतंय किंवा टेंभू सोंडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र गाठावं लागतंय. गावकऱ्यांनी आरोग्य विभागाकडे वेळोवेळी तक्रारी दाखल करून सुद्धा तक्रारीची दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे येथे कायमस्वरूपी आरोग्य सेविका देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच येथे काही दिवसांपासून जलजीवन नळ जोडणीचं काम सुरू असून ही नळ जोडणीचे काम येथील कंत्राटदार थातुरमातुर करत असल्यामुळे झालेल्या लिंक नळातून अशुद्ध पाणी पिण्यासाठी येत असल्याचा आरोप कंत्राटदारावर गावकऱ्यांनी खासदार बळवंत वानखडे यांच्या समोर केला आहे. जामली आर येथील रुग्णाला भेटीदरम्यान खासदार बळवंत वानखडे आणि माजी समाज कल्याण सभापती दयाराम काळे, राम चव्हाण, बंड्या साने, डॉक्टर हेमंत चिमोटे आणि काँग्रेस कार्यकर्ता प्रामुख्याने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.